चला, आजपासून फराळाची तयारी सुरू केली. फराळ करायला आम्ही चालू केलं. पहिल्यांदा लाडू घेतले करायला, नंतर शंकरपाळ्यांचं तिथेच तयारी करून घेतली सर्व. लाडू, शंकरपाळ्या आणि करंजा एकाच दिवशी करायचं ठरवलं होतं. तर लाडू झाले, त्याच्यानंतर मी शंकरपाळ्यांचं पीठ भिजवायला घेतलं होतं तयार करण्यासाठी. ह्या अशा प्रकारे हे बघा, इथे माझी तयारी चालूच होती. इथे लाडवाचंही तेच सारण होतं. लाडवाचं सारण केल्यावरती नंतर मग मी शंकरपाळ्यांचं भिजवायला घेतलं. हे लाडूचं तयार करून राहिली होती. बेसन लाडू करायचे होते. दरवर्षी बेसनाचेच लाडू करतो आम्ही. तर तयारी त्याची चालू होती. नंतर हा तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आला लगेच. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही शेव चकल्या करायचं ठरवलं होतं. मग पहिले सुरुवातीला शेव करायला घेतले, बेसन वगैरे भिजवून घेतलं. आणि हे बघा बारीक शेव, यावर्षी बारीक शेव पण केले आणि जाडे शेव पण केले आणि खूप छान झाले ते, चवीलाही चांगले झाले आणि जसे पाहिजे होते तसेच झाले, मस्त खुसखुशीत. फिक्के शेव केले बारीकमधून आणि दोन तीन घाणे जाड्या शेवचे काढले, ते पण आवडतात. तर हे बघा, हा हे जाडे शेव काढले. आणि मस्त आमचं फराळ चालू आहे. तळण पण व्यवस्थित काढलं मस्त. दिवाळीचं फराळ करायलाही खूप छान वाटत होतं. पहिले शेवच घेतले काढून सर्व. जाडे शेव, बारीक शेव, ह्या शंकरपाळ्या केल्या. करताना नाही दाखवल्या, केल्यावरती शूट घेतलं. हे बारीक शेव इथं करंज्या केल्या. करंज्या मी थोड्याच केल्या पूजेपुरत्या, काही थोड्या घरात. खूप छान झाल्या करंजाई, खुसखुशीत झाल्या एकदम मस्त. इथे या चकल्या तयार केल्या, खूप सुंदर झाल्या चकल्याही, चवीलाही सुंदर झाल्या आणि मस्त काटेरी आल्या, पूर्ण पूर्ण काटे असे आले आपल्याला पाहिजे होते तसेच, आणि त्रासही नाही झाला करताना जास्त. हे बघा. नमस्कार, पूजा लता लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज आम्ही कालपासून फराळ पाणी करायला लागलेलो आहे दिवाळीचं. काल पण आम्ही काही फराळाचं केलं, ते पण दाखवीन मी तुम्हाला. आणि आज पण आम्ही सकाळपासून फराळाचं करायला चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे फराळ आमचा चालू आहे. हे इथं चकल्या केलेल्या आहेत, नेमक्याच तळल्या आहेत ह्या. इकडे शेव केलेले आहे, जाडे बारीक असे दोन प्रकारचे केले. हे बघा, इथे सगळ्या चकल्या पूर्ण झालेल्या आहेत. सगळं फराळ जे केलेलं आहे ते दाखवत आहे मी. मस्त फराळ झालं यावर्षी. इथे लाडू केलेले आहे बेसनाचे, शेव, चकल्या, लाडू, करंजा, शंकरपाळे.
काही समजून नाही राहिलं प्लेटीचं.
इथे अनारसाचे पीठ तयार केलं. हे बघा, करूनच राहिले मी.
इले बॉक्स होता का पूजा?
गूळ बारीक केला
इले बॉक्स नसेल मग.
आणि आता हे पीठ एकत्र गूळ टाकून तयार करणार होते. आणि इकडे लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी चिवडा करून घेतला आम्ही. चिवडा मागे राहिला होता, तर सकाळी सकाळी आम्ही दहा अकरा वाजता चिवडा करायला घेतला. भाजक्या पोह्याचा चिवडा केला इथे. हा रेसिपी नाही तुम्हाला दाखवली, करताना थोडं शूट घेतलं.
सगळं ता साहित्य ह्या अशा प्रमाणात मी अशा प्रकारे तळून घेतलं. मक्याचे पोहे तळून घेतले. चिवडा एकदम मस्त कुरकुरीत झाला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.